नक्कीच अनुजा, हर्षदा, आपण चर्चा करताना आज सुद्धा आपण चर्चा केली आणि त्यामध्ये हा सुद्धा मुद्दा आला होता की आंतरराष्ट्रीय मध्यस्थीच्या माध्यमातूनच हा संघर्ष कुठेतरी जे आहे मिटण्यासाठी पाकिस्तान प्रयत्न करेल आणि नेमकं तसंच झालं. कालच्या रात्रीच्या ज्या घटना होत्या ज्यामध्ये पाकिस्ताननं तर कुरघोडी करण्याचा प्रयत्न केलाच, पण त्यामध्ये आपण सुद्धा जे आहे पाकिस्तानच्या हद्दीमध्ये जाऊन जे स्ट्रॅटेजिक एअर बेसेस उडवले त्यामुळे जे आहे नक्कीच एक स्ट्रॉंग मेसेज आपण त्या ठिकाणी दिला होता. नंतर मार्को रुबिओ, म्हणजे ज्या प्रकारची ही परिस्थिती एक प्रकारे संघर्षाची परिस्थिती ही आणखीन बिघडत चालली होती, त्या ठिकाणी अमेरिकेचे मार्को रुबिओ यांनी पाकिस्तानचा करता करविता, पाकिस्तानचा प्रधानमंत्री नाही, पाकिस्तानचा लष्कर प्रमुख मुल्ला मुनीर याच्याशी चर्चा केली आणि भारताचे एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्टर त्याचबरोबर भारताचे प्रधानमंत्री यांच्याशी चर्चा केल्यानंतर एक प्रकारे असीम मुनीरवर ज्या प्रकारे दबाव टाकला आणि अटी शर्ती टाकल्या आणि त्या अनुषंगानं या अटी शर्ती तुम्ही मानत असाल तर आम्ही जे आहे भारताला तशा प्रकारची रिक्वेस्ट करू शकतो, अशा प्रकारची पोझिशन त्या ठिकाणी ठेवली असेल. असीम मुनीर पाकिस्तानला त्या अटी शर्ती मानायला एक प्रकारे बाध्य कडलं असेल आणि मग त्या अटी शर्ती मानायला ते तयार आहेत या अनुषंगानं भारताला अशा प्रकारची माहिती ते दिली असेल आणि भारतानं सुद्धा जे आहे त्या अटी शर्ती मानून एक प्रकारे, कारण हे सीज फायर जे आहे एक प्रकारे युद्धविराम म्हणा, त्याला युद्धविराम हा योग्य शब्द नसणार आहे माझ्या मते, शस्त्रसंधी ती आपण जे आहे आज 1700 आवर्स पासून त्या ठिकाणी केलेली आहे. माझ्या मते एक सगळ्यात महत्वाची गोष्ट, युद्ध जे आहे ते कोणालाही नको असतं, त्याविषयी काही वादच नाही. या संघर्षातून ना पाकिस्तानचं भलं होणार आहे ना भारताचं भलं होणार आहे. पण मुळात हा लढा कशासाठी आपण सुरू केला? हा लढा जो आहे तो दहशतवादाविरुद्धचा लढा आहे. मग या दहशतवादाविरुद्धच्या लढ्यामध्ये ज्या ज्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत त्या पाकिस्तानकडून आपल्याला या अटी शर्तींच्या माध्यमातून मिळणार आहे का? आतापर्यंत आपण जे डॉझियर, आतापर्यंत जी इन्फॉर्मेशन आपण पाकिस्तानला दिलेली आहे ते दहशतवादी आपल्या हवाली ते करणार आहेत का? पाकिस्तानमध्ये दहशतवादाचे जे टेररिस्ट इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याला हटवण्यासाठी पाकिस्तानचं सरकार, लष्कर काही प्रयत्न करणार आहे का? टेररिस्ट फायनान्सिंग जे होते त्याला रोखण्यासाठी पाकिस्तान काही करणार आहे का? अटी शर्तींमध्ये या गोष्टींचा भाग असेल आणि तसं जर काही इम्प्लिमेंट होत असेल तर माझ्या मते जे आहेत या अटी शर्ती नक्कीच आपल्या फायद्याच्या असणार आहेत. आपण शस्त्रसंधी जरी त्या ठिकाणी केलेली असली आणि बाय the way शस्त्रसंधी ही स्वागतार्हच बाब आहे, त्याविषयी काही वाद नाही, पण जो मुख्य लढा आहे, जे मुख्य ऑब्जेक्टिव्ह उद्दिष्ट आपल्याला हासिल करायचं आहे त्या उद्दिष्टाशी संबंधित काही गोष्टी जर या अटी शर्तींमध्ये आल्या असतील, दहशतवादाच्या लढाईला पुढे घेऊन जाण्यासाठी जर आल्या असतील तरच आपला खरा विजय किंवा तरच खऱ्या अर्थानं जे आहे भारत या प्रकारच्या डीलमध्ये यशस्वी झाला असं आपल्याला म्हणता येईल. म्हणून माझ्या मते फक्त दोन लाईन आतापर्यंत आपल्याला त्या ठिकाणी कळाल्या की यस 1700 आवर्स पासून जे आहे युद्धबंदी किंवा शस्त्रबंदी त्या ठिकाणी झालेली आहे आणि उद्या 12 वाजता जे आहे DGMO, director general military operation, Bharat आणि पाकिस्तानचे याविषयी फर्दर चर्चा करतील. आणि त्यानंतर संयुक्त पत्रकार परिषद जी झाली त्यामध्ये सुद्धा कशा प्रकारे भारताचे तळ सुरक्षित आहे आणि कशा प्रकारे आपण पाकिस्तानला नुकसान पोहोचवलं त्या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. पण या अटी शर्ती काय आहेत माझ्या मते त्या खूप महत्वाच्या असणार आहेत आणि मला पूर्ण विश्वास आहे की या अटी शर्ती ज्या आहेत त्या भारताच्या ऍडव्हान्टेजमध्येच असणार आहे आणि म्हणूनच भारताने या अटी शर्तीला मानून युद्धबंदी त्या ठिकाणी केलेली आहे.
एक ढगे सर, याच्यामध्ये साधारणतः ज्या प्रतिक्रिया आम्ही पाहतोय आमच्याही कॉमेंट बॉक्समध्ये किंवा सोशल मीडियावर, म्हणजे मी राजकीय प्रतिक्रिया वगळून ज्या समर्थकांच्या असतात, आपल्या सामान्य भारतीयांच्या असतात, त्या प्रतिक्रिया पाहिल्या तर त्याच्यातनं असं दिसून येतं की लोकांना काहीशी गोष्ट पटलेली नाहीये, आवडलेली नाहीये. त्यांना असं वाटतं, त्यांना आणखीन काहीतरी मोठं अपेक्षित होतं. ज्या पद्धतीने गेल्या 3-4 दिवसांपासून आपण पाकिस्तानवर सातत्याने जे प्रतिहल्ल्यांमध्ये दहशतवाद्यांना नेस्तनाबूत करण्याचे प्रयत्न आपले सुरू होते, त्या अनुषंगाने लोकांच्या अपेक्षा या आणखीन वाढलेल्या होत्या. त्यातनं एक स्वाभाविकपणे प्रश्न हा लोकांच्या रिॲक्शन्स मधनं दिसतोय, तो म्हणजे की ठीक आहे, पाकिस्तानने विनंती केली, ठीक आहे, अमेरिकेने मध्यस्थी केली किंवा अमेरिका आता त्याचं क्रेडिट घेते की आमच्या मध्यस्थीमुळे या सगळ्या गोष्टी झाल्या, हे ऐकायची गरज भारताला काय होती? जर भारत स्वतः आपण सक्षम होतो, आपण चांगल्या पद्धतीने अटॅक सुद्धा समोरच्यांना करत होतो, पाकिस्तानला जास्तीत जास्त कमजोर करण्याचा प्रयत्न करत होतो, तर अशा परिस्थितीमध्ये का आपण अमेरिकेचं ऐकलं किंवा का पाकिस्तानच्या विनंतीला आपण तो मान दिला, असं अनेकांच्या प्रतिक्रिया आहेत. तुम्हाला त्याबद्दल काय वाटतं?
अनुजा, या प्रश्नाचं उत्तर मी दोन अँगलने देतो. पहिला त्यातला जो आस्पेक्ट आहे की नक्कीच जनमानसाची ही भावना त्या ठिकाणी आहे आणि मग कुठेतरी जे आहे जनमानसाला आपल्याला हेही समजावून सांगणं आवश्यक आहे की मुळात हा लढा पहिल्यापासून ही क्लॅरिटी आपल्याकडे होती की हा लढा पर से पाकिस्तान विरुद्ध नाहीच आहे. ठीक आहे, चर्चेमध्ये जे आहे पाकव्याप्त काश्मीर आला असेल, पाकिस्तानचे तुकडे तुकडे करणं हे चर्चेचा भाग म्हणून त्या ठिकाणी आला असेल, पण या लढाईमध्ये पाकिस्तान विरुद्ध युद्ध नव्हतं. लढाईमध्ये खरा लढा जो होता तो होता दहशतवादाविरुद्ध आणि मग त्या अनुषंगाने आपण वेगवेगळे टप्पे त्या ठिकाणी पार पाडत होतो. या लढाईमुळेच किंवा या प्रकारच्या ऑपरेशन सिंदूरमुळेच आपल्याला पाकव्याप्त काश्मीरमध्ये आणि पाकिस्तानच्या पंजाब प्रांतामध्ये घुसून 9 टेररिस्ट हायडआउट जे आहेत ते आपण बस्ट केले. शेकडो दहशतवादी त्या ठिकाणी मारले गेले. लष्कर ए तयबा, जैश ए मोहम्मद, HM, Hizbul Mujahideen यासारखे महत्वाचे जे इस्लामिक टेररिस्ट ऑर्गनायझेशन आहेत त्यांची मुख्यालय आपण उद्ध्वस्त करू शकलो, त्यांचे जे महत्वाचे कमांडर आहेत त्यांचा आपण खात्मा करू शकलो. ही छोटी गोष्ट नाहीये का? एखाद्या दहशतवादाला मारल्यानंतर जे आहे फार मोठी उपलब्धी आपण प्राप्त केली, अशा प्रकारचा जो आहे ओव्हरऑल सूर त्या ठिकाणी निघत असतो. मग एकाच ऍक्शन मध्ये जर आपण ही फळी कापून काढली तर नक्कीच ते मोठं यश आहे. बरं, फक्त आपण कायनेटिक ऍक्शनवरच का लक्ष देतो? नॉन कायनेटिक ऍक्शन जे आहे, जे अतिशय खमके निर्णय आपण घेतले, इंडस वॉटर ट्रिटी सस्पेंड करण्याचा असो, डिजिटल स्ट्राईक असो, ट्रेड स्ट्राईक असो, हे सगळे निर्णय जे घेतले त्याच्या माध्यमातून सुद्धा जे आहे पाकिस्तानवर जबरदस्त त्या ठिकाणी जे आहे दबाव पडणार आहे आणि दहशतवादाच्या विरुद्धच्या लढाईमध्ये ही सगळी जी आपली अचिव्हमेंट राहिलेली आहे, फक्त कायनेटिक ऍक्शन किंवा 2 दिवस हे आपण त्या ठिकाणी पाहायला नको. आणि तिसरी महत्वाची गोष्ट की यामध्ये जे आहे आफ्टर ऑल अटी शर्ती ज्या आहेत त्या आल्यानंतर कळेलच ना की आपण ऍडव्हान्टेजेस पोझिशनमध्ये आहोत आणि दहशतवादाच्या लढाईमध्ये हा आपला विजय हे आपण त्या ठिकाणी विसरता कामा नये. आता याच्यात जे आहे, कारण तुम्ही राजकीय प्रश्न विचारला म्हणून थोडंसं राजकीय उत्तर देण्याचा जी काही माझी समज आहे ते राजकीय उत्तर देण्याचा मी त्या ठिकाणी प्रयत्न करतो. बऱ्याच जणांना ते आवडेल आवडणार नाही. 1700 आवर्सला जी आहे ही एक प्रकारची जी आहे शस्त्रसंधी किंवा शस्त्रसंधी त्या ठिकाणी झाली. अधिकृतरित्या 6 वाजता जे आहे भारताने त्याची घोषणा केली आणि नंतर म्हणजे त्याच्या आधी काही वेळ डोनाल्ड ट्रम्पनी ते ट्विट त्या ठिकाणी केलं होतं. त्याच्या काही वेळ अगोदरच मीडियाच्या माध्यमातून एक बातमी लीक झाली. मी पर्पजफुली शब्द त्या ठिकाणी वापरतोय, मीडियाच्या माध्यमातून ती बातमी लीक झाली, कारण भारत सरकारनं अधिकृतरित्या पत्रकार परिषद घेऊन ते त्या ठिकाणी सांगितलं नाही, जी माझी माहिती आहे त्याच्यानुसार. मग ती माहिती किंवा ती बातमी काय त्या ठिकाणी होती की आता याच्यानंतर act of terrorism is equal to act of war, म्हणजेच भारत देश दहशतवादाविरुद्ध बिलकुल कणखर आहे, आता आम्ही सॉफ्ट स्टेट नाही, आता आम्ही हार्ड स्टेट आहे आणि आता अशा प्रकारचा कोणीही जर प्रयत्न केला तर आम्ही जे आहे भविष्यामध्ये त्याला युद्ध त्या ठिकाणी, म्हणजे भारत किती दहशतवादाविरुद्ध कणखर आहे अशा प्रकारचा मेसेज देण्याचा याच्यातून प्रयत्न केला होता. म्हणजेच तोपर्यंत ऑलरेडी अमेरिकेशी चर्चा करून एक प्रकारे जे आहे आता आपण शस्त्रसंधीसाठी पुढे जातोय हा निर्णय भारत सरकारनं त्या ठिकाणी घेतला होता. जनमानसाचा दबाव पाहून आता तुम्ही जे थोड्या वेळापूर्वी सांगितलं नेमकी तीच जनमानसाची भावना आहे. मग या जनमानसाच्या भावनेला जर कुठे आपल्याला डायल्यूट करायचं असेल तर असा काहीतरी फ्रंट, असं काहीतरी प्रोजेक्शन हे राजकीय नेतृत्वाला, सध्याच्या केंद्र सरकारला तशा प्रकारचा फ्रंट पुढे करणं हे अत्यंत आवश्यक होतं. म्हणूनच एक प्रकारचं जे आहे अशा प्रकारे की ठीक आहे यावेळेस तरी आम्ही जे शस्त्रसंधी करतोय, टर्म्स कंडिशन्स वगैरे त्यानंतर त्या ठिकाणी येतील, पण भविष्यामध्ये जर असं काही झालं तर आम्ही जे आहे त्याला युद्ध त्या ठिकाणी मानू. म्हणून हे अशा प्रकारचं भविष्याविषयीचं कॉमेंट करणं आणि आता जे आहे एक प्रकारे ती शस्त्रसंधी करणं हा राजकीय पोस्चरिंगचा त्या ठिकाणी भाग होता. केंद्र सरकारच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने एक प्रकारे फेस सेवर हा शब्द त्या ठिकाणी योग्य ठरणार नाही, पण जनमानसाच्या भावनेला एक प्रकारे त्याचा आदर करून त्याला डाय डाऊन करण्यासाठी, पॅसिफाय करण्यासाठी माझ्या मते ती न्यूज लीक झाली असेल असं सुद्धा मला या ठिकाणी स्पष्टपणे वाटतं.
सर, अनेकदा पाकिस्तानकडनं याच्याबद्दलचा उल्लेख करण्यात आलेला आहे की दहशतवादाला आम्ही खतपाणी घालणार नाही किंवा दहशतवादी जे आहेत त्यांना आम्ही आसरा देणार नाही. म्हणजे अशा आश्वासनांनीच अनेकदा पाकिस्ताननं आपला चेहरा वाचवलेला आहे, स्वतःची इमेज जी आंतरराष्ट्रीय पातळीवरची आहे ती वाचवलेली आहे. पण आता जेव्हा दहशतवादाचा खात्मा करण्यासाठी म्हणून भारतानं पावलं उचलली होती, अशा परिस्थितीमध्ये खरोखरच पाकिस्तानकडनं इथून पुढच्या काळामध्ये दहशतवाद पोचला जाणार नाही, म्हणजे जाणार नाही याच्यासाठी काळजी घेतली जाईल का? आता म्हणजे युद्धाच्या परिस्थितीमध्ये किंवा आर्थिक परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीची परिस्थिती ओढवलेली आहे पाकिस्तानवर, त्यानंतर पाकिस्तान असं करेल का की ज्या पद्धतीने आपण पाहतो आहोत की याच्याही आधी ह्याच चेहरा ठेवून पाकिस्ताननं दहशतवाद पोचलेला आहे याकडे जाईल, आणि अशा वेळेस भारताचं पाऊल काय असायला हवं, किंवा तुम्ही जसं मगाशी उल्लेख केला त्याप्रमाणे दहशतवादाच्या दृष्टीनं काही अटी शर्ती या पाकिस्तानकडनं केल्या जातील, तर या अटी शर्ती पूर्ततेकडे पाकिस्तानचं लक्ष असेल किंवा पाकिस्तान या सगळ्या गोष्टीसाठी बाध्य राहील का, त्याचं अनुपालन पाकिस्तानकडनं केलं जाईल का, पाकिस्तानच्या बद्दलची इतकी खात्री ही आंतरराष्ट्रीय स्तरावरचे इतर देश देऊ शकतील का, या गोष्टी घडताना पाहायला मिळतील का? कारण या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आतापर्यंत फक्त कागदोपत्री आणि जेव्हा करार झालेला आहे तेव्हाच पाहण्यात आलेले आहेत.
नक्कीच हर्षदा, म्हणजे यामध्ये दोन कळीचे मुद्दे आहेत. पहिला मुद्दा अटीशर्ती काय आहेत, कारण या अटीशर्ती ज्या आहेत आपल्या दहशतवादाच्या लढाईला पुढे घेऊन जाण्यासाठी पूरक असाव्यात, हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि दुसरा त्याहून महत्वाचा मुद्दा म्हणजे हे तर सगळं ठीक आहे, पण खरोखरच पाकिस्तानचा इतिहास पाहता पाकिस्तान या सगळ्या ज्या अटी शर्ती मानेल सुद्धा, तर त्या अटी शर्ती खरोखरच फॉलो करेल का? येणाऱ्या काळामध्ये खरोखरच दहशतवादाविरुद्ध कारवाई करेल का? या अटी शर्ती त्या ठिकाणी मानेल का? का येरे माझ्या मागल्यासारखी पुन्हा पाकिस्तानची तीच परिस्थिती असणार आहे? हे पाहणं अत्यंत महत्वाचं ठरणार आहे. पण या ठिकाणी आता अमेरिकेची अशा प्रकारे मध्यस्थी असेल आणि अमेरिका स्वतःहूनच जर डोनाल्ड ट्रम्प अशा प्रकारचं ट्विट त्या ठिकाणी करत असतील आणि पुढचे 4 वर्ष तरी कमीत कमी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष, मी कमीत कमी शब्द यासाठी वापरला कारण त्यांचा जो प्रयत्न सुरू आहे तो तिसऱ्या टर्मसाठी सुद्धा त्या ठिकाणी काही बदल करतील, आपल्याला त्या भागामध्ये जायचं नाही. पण मुख्य जो मुद्दा आहे की कमीत कमी पुढचे 4 वर्ष तरी डोनाल्ड ट्रम्प हे आहेत आणि त्यांनीच अधिकृतरित्या अशा प्रकारची घोषणा केली असेल तर एक प्रकारची मोरल रिस्पॉन्सिबिलिटी ही अमेरिकेवरही असणार आहे. आणि खरं म्हटलं तर आपण अमेरिकेची दुटप्पी भूमिका पाहता आपण अमेरिकेकडेही समजा एकदा लक्ष देऊ नये. ऑलरेडी ज्या प्रकारचं पॉलिसी, ज्या प्रकारचं धोरण आपण डिक्लेअर केलेलं आहे की याच्यानंतर मात्र आता act of terrorism is equal to act of war, म्हणजे पाकिस्तानमधून अशा प्रकारची काही घटना घडली, पाकिस्तानच्या लष्करानं जर अशा प्रकारची काही घटना केली तर नक्कीच यानंतर जे आहे आपला खूप कणखर अशा प्रकारचा प्रहार त्या ठिकाणी असणार आहे. कारण तशा प्रकारचं पॉलिसी डिसिजन आपण घेतलं आणि खऱ्या अर्थानं आज सुद्धा आणि उद्या सुद्धा आपण सामरिकदृष्ट्या सक्षम आहोत याविषयी कोणाच्याही मनामध्ये वाद नसावा. आपण स्वतःच्याच हिमतीवर पाकिस्तानचा आणि पाक पुरस्कृत दहशतवादाचा बंदोबस्त करू शकतो, म्हणून त्यांनी अटीशर्ती जरी मांडल्या नाही तरी माझ्या मते जे आहे भारताकडे लीगली, कारण या अटीशर्तींच्या माध्यमातून, या कराराच्या माध्यमातून, या एक प्रकारे सीज फायर अग्रीमेंटमध्ये ज्या काही गोष्टी अग्री होतील त्याच्या माध्यमातून, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय समुदायालाही जे आहे त्यांच्यासमोर हे सरळ सरळ त्या ठिकाणी असणार आहे. तर आंतरराष्ट्रीय समुदायाच्याही एक प्रकारे त्यांचं मत जे आहे आपल्या फेवरमध्ये असावं म्हणून आटापिटा आपल्याला भविष्यामध्ये करावा लागणार नाही आणि आपली तशी पॉलिसी असल्यामुळे आणखीन कणखरपणे आपण पाकिस्तान विरुद्ध त्या ठिकाणी वागू शकू. या गोष्टी कन्सिडर करूनच म्हणजे एक प्रकारची मोरल रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ USA, त्याचबरोबर आपली सक्षमता आणि एक अपेक्षा की आता तरी पाकिस्तान सुधरेल, हा सगळा जर आपण एकत्रित विचार केला तर माझ्या मते जे आहे आपल्याला हे सगळं पाहणं आवश्यक आहे. पण पुन्हा अटी शर्ती काय आहेत आणि पाकिस्तान हे मानेल का, हे तर जे आहे येणारा काळच त्या ठिकाणी ठरवणार आहे.
आमचे वरिष्ठ सहकारी अभिजित करंडे सर सुद्धा आपल्या या लाईव्हमध्ये आहेत, ढगे सर. तर अभिजित सरांना सुद्धा तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत. अभिजित सर.
ज्या पद्धतीनं सर आताच्या घडीला सामरिक शक्ती आणि आर्थिक शक्ती जी आहे ती दोन्ही बाजूने त्याची कोंडी करणं गरजेचं आहे. पण या काळामध्ये 21व्या शतकामध्ये राजकारण काही असो, पण 21व्या शतकामध्ये अशा पद्धतीचं थेट कन्व्हेन्शनल वॉर कुठल्याही देशाला का परवडत नाही आणि भारतासारख्या डेव्हलपिंग कंट्रीला ते का झालं नाही तर सगळ्यात जास्त उत्तम आहे, याची काही कारणं आहेत, ती कारणं तुम्ही जरा विशद करू शकाल का? कारण ज्या काही पद्धतीचे रिॲक्शन्स इथे कमेंट बॉक्समध्ये येत आहेत, कारण असं आहे की पहा, ज्याच्या घरात सैनिक असतो त्याला त्या युद्धाची किंमत मोजावी लागते. घरात बसून सोशल मीडिया वॉरियर होणाऱ्यांना आणि काय सोशल मीडियावरून युद्ध लढणाऱ्यांना त्याची किंमत काही मोजावी लागत नाही. त्यामुळे कमेंट टाकून रिकामे होऊन फरार होणारे जे आहेत तर त्यांना पण त्याची थोडीशी जाणीव होईल की ही अशी पावलं जी असतात जी स्ट्रॅटेजिकली तहात जिंकणं ज्याला म्हणतात, ते तह सुद्धा काही वेळेला देशाच्या, समाजाच्या आणि एकूण राष्ट्राच्या हितासाठी किती महत्वाचे असतात.
100% ॲग्री करतो अभिजित मी तुमच्या मताशी. आणि मुळातच म्हणजे सुरुवातीलाही मी बोलताना त्या ठिकाणी सांगितलं की युद्ध हा खरोखरच पर्याय त्या ठिकाणी नसतो. युद्धाच्या माध्यमातून ना ते पाकिस्तानच्या कामाचं आहे ना भारताच्या कामाचं आहे आणि प्रचंड नुकसान दोघांचंही त्या ठिकाणी होणार आहे. पण अल्टिमेट ऑब्जेक्टिव्ह लक्षात घेऊन ही कशी दिशा याची ठरते ते महत्वाचं आहे. आता तुम्ही जसं सांगितलं की मुळात युद्धामुळे जे आहे माझ्या मते पाकिस्तानचं तर नुकसान होणारच आहे, पण आपण भारताच्या अँगलने विचार केला तर भारतासाठी सुद्धा जो आहे जबरदस्त खतरा आहे. आजची परिस्थिती काय ते लक्षात घ्या. ऑलरेडी संपूर्ण जगामध्ये जर आपण पाहिलं तर एक प्रकारे जे आहे जागतिक मंदीचं वारं वाढतं की काय अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. कर्टसी डोनाल्ड ट्रम्प बाबा आणि त्यांचं टेरिफ वॉर, ज्या प्रकारची सगळी कंडिशन्स त्यांनी क्रिएट करून ठेवलेल्या आहेत, म्हणजे ऑलरेडी तशी परिस्थिती सगळ्या जगासमोर आहे आणि भारत सुद्धा त्याला काही अपवाद त्या ठिकाणी नाहीये. एक दुसरं, भारताला आता एक प्रकारे इमर्जिंग इकॉनॉमीकडून खऱ्या अर्थानं 2047ला विकसित भारताचं जर स्वप्न त्या ठिकाणी पाहायचं असेल तर आपली एनर्जी, आपल्याकडे असणारे ऍडव्हान्टेज, ज्यामध्ये सगळ्यात महत्वाचा ऍडव्हान्टेज जो आहे तो डेमोग्राफिक डिव्हिडंडचा आहे. त्याचबरोबर ऑफकोर्स आपल्याकडे डेमोक्रेसी आहे, आपल्याकडे डिजिटलायझेशन आहे, टेक्नॉलॉजी आहे, या सगळ्या गोष्टींचा फायदा करून जर आपल्याला पुढे जायचं असेल तर हे जे आहे, सेक्युरिटी ही महत्वाची आहेच, पण अशा प्रकारच्या संघर्षामधून जे आहे आपली जी दिशा आहे ती कुठेतरी काही काळासाठी भरकटण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. म्हणून ते सुद्धा जे आहे आपल्याला त्या ठिकाणी लक्षात घ्यावं लागेल. तिसरी गोष्ट, युद्धाच्या माध्यमातून काय होईल, ते जे आहेत नक्कीच त्यांच्याकडे मिसाईल्स आहेत, पाकिस्तानकडे बाकी सपोर्ट आहे, ऍटलिस्ट काही ना काही शहरांना तरी तो टार्गेट करण्यासाठी त्यामध्ये तो यशस्वी ठरू शकेल, पाकिस्तान यशस्वी ठरू शकेल. आपण तर जे आहे पाकिस्तानला बेचिराख करू. तसाही जो आहे आज आहे पाकिस्तानमध्ये राहीलच काय, तसाही जो आहे आर्थिकदृष्ट्या पॉलिटिकल अँगलनं आणि एकूणच गृहयुद्धाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं पाकिस्तानचे बुरे हाल आहेत. आपण पाकिस्तानची चर्चा न केलेली बरी, पण भारताच्या अँगलनं आम्ही जे आहे इंडस्ट्रियलाइज नेशन आहोत. ऑलरेडी जे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे स्टार्टअप येत आहेत, वेगवेगळ्या प्रकारची मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीज आपल्याकडे त्या ठिकाणी आहेत. खऱ्या अर्थानं आपले जे रुरल सेटअप जो आहे तो सुद्धा मोठ्या प्रमाणावर विकसित त्या ठिकाणी होतो. आणि जर अशा प्रकारचे हल्ले झाले, एखादं मिसाईल जर अशा शहरामध्ये अशा एखाद्या व्हिलेजमध्ये त्या ठिकाणी आलं तर त्याचं नुकसान मोठ्या प्रमाणावर होणार आहे. जीवितहानी सोडाच, त्याच्यासोबत जी वित्तहानी होणार आहे, जे सगळा इंडस्ट्रियलायझेशनचा पेस जो आहे तो त्या ठिकाणी कुठला तरी रोखला जाणार आहे. अशा प्रकारे युद्ध सदृश परिस्थिती राहिली तर बाहेरचे देश सुद्धा जे आहे आपल्याकडे इन्व्हेस्टमेंट करण्याच्या अगोदर दहा-दहा त्या ठिकाणी विचार करणार आहेत. ऑलरेडी हा सगळा जो सेटअप आहे, ही सगळी जी गती आपल्याला प्राप्त झालेली आहे त्याला कुठेतरी ब्रेक मिळणार आहे. म्हणून युद्ध हा जो आहे तो पर्याय असू शकत नाही. नक्कीच आपले जे ऑब्जेक्टिव्ह आहेत ते आपल्याला हासिल करायचे आहेत, त्यासाठी आपला लढा सुरू आहे. म्हणून सुरुवातीलाच मी सांगितलं दहशतवाद हा आपला प्रॉब्लेम आहे, पाकिस्तान किंवा पाकिस्तानच्या सोबतचं युद्ध हा आपला प्रॉब्लेम नाही. मूव्हीजमध्ये जे युद्ध दाखवलं जातं किंवा जसं तुम्ही त्या ठिकाणी म्हटले की सोशल मीडियाच्या माध्यमातून वॉर लढणं किंवा जे ऐसा करना चाहिए वैसा करना चाहिए, आणि इनफॅक्ट व्हेरी फ्रँकली या चर्चेमध्ये जे आहेत, कारण चर्चेचे वेगवेगळे अँगल असल्यामुळे माझ्याकडून सुद्धा जे पाकव्याप्त काश्मीर असेल किंवा पाकिस्तानचे तुकडे तुकडे, आणि खरोखरच त्या प्रकारची परिस्थिती आहे सुद्धा आणि ते आपण सिरियसली कन्सिडर सुद्धा करावं. पण हे इतकं सोपं नसतं किंवा या सगळ्या संघर्षाच्या भूमिकेमध्ये जे आहे प्रचंड नुकसान त्या ठिकाणी होत असतं. म्हणून जगाचा आपण एक हिस्सा आहोत आणि त्याच्यामुळे रॅशनली खरोखरच ऑप्टिमम सोल्युशन काय आहे याचा विचार करूनच आपण पुढे जायला पाहिजे. या सगळ्या गोष्टी जर जनमानसानं लक्षात घेतल्या तर मी पुन्हा म्हणजे मुद्दा आपला पुन्हा त्याच ठिकाणी येईल की अटीशर्ती कन्सिडर करता आपल्याला लक्षात येईल की दहशतवादाच्या लढाईमध्ये हा एक प्रकारचा जो पॉज आपण घेतलेला आहे, मी त्यामुळेच कधी याला पूर्णविराम म्हटलंच नाही, मी याला स्वल्पविराम म्हणतोय. हा स्वल्पविराम सुद्धा जो आहे भारताच्या दहशतवादाविरुद्धच्या लढाईमध्ये महत्वाचा कॉम्पोनंट त्या ठिकाणी ठरणार आहे आणि ऑलरेडी नॉन कायनेटिक ऍक्शन्स आपण घेतलेलेच आहेत ना, तर मग हे नुकसान आपण त्या ठिकाणी ऍक्सेप्ट करावं युद्धाच्या माध्यमातून का? ऑलरेडी अशा प्रकारचा पॉज घेऊन जे आपल्याला पुढे जायचंय आणि आपल्याला जी उद्दिष्ट साध्य करायची आहेत ती आपण हासिल करावी, हा निर्णय जे आहे जनमानसाने सुद्धा घेणं किंवा त्याविषयी विचार करणं आवश्यक आहे.
संरक्षण दलाची सर पत्रकार परिषद थोड्या वेळामध्ये एक स्वतंत्र ब्रीफ जे आहे ते परराष्ट्र खातं करेलच, पण त्या जी माहिती समोर येते, मी असं म्हणणार नाही की सूत्र वगैरे, पण जी माहिती समोर येते त्याच्यानुसार इंडस वॉटर ट्रिटी जी आहे ती आपण एका प्रकारे होल्ड केली होती आणि ती अबेन्समध्ये असणार आहे आणि त्याच्यामध्ये कुठलाही फरक पडणार नाहीये. म्हणजे आता ज्या क्षणाला आपण तो सीज फायर मान्य केलेला आहे त्या क्षणाला आपण त्याच्यातून काही सुटका दिलेली नाही किंवा त्याच्यातून काही सवलत दिलेली नाहीये. आणि त्यासोबतच झिरो टॉलरन्सची पॉलिसी जी आहे, म्हणजे जे आपण म्हणालो की act of terrorism will be the act of war, अशाच पद्धतीने ट्रीट केलं जाईल, तर त्या दोन्ही गोष्टी असणार आहेत. तर या दोन्ही गोष्टी जर तिथं असतील आणि त्याच्या पलीकडे सुद्धा काही अटीशर्ती निश्चितपणे असतील तर मग किती मोठी ही गोष्ट आहे भारतासाठी?
नक्कीच महत्वाची गोष्ट आहे, पण मला वाटतं नॉन कायनेटिक ऍक्शन विषयी आपण जे बोललात की इंडस वॉटर ट्रिटी अबेन्स मध्ये आहे किंवा ट्रेड स्ट्राईक आहे, डिजिटल स्ट्राईक आहे, हे सगळे जे निर्णय आहेत हे या अटी शर्तींशी जोडू नये. ते निर्णय जे आहेत ते वेगळे आहेत. कायनेटिक ऍक्शन ही सगळी जी चर्चा आहे, ही चर्चा जी आहे ती शस्त्रसंधीशी रिलेटेड आहे. ही चर्चा कुठल्या कराराशी संबंधित किंवा काय आम्ही नॉन कायनेटिक ऍक्शन्स घेतले त्याच्याशी संबंधित नाही. तर मला वाटतं की आपले डिप्लोमॅट्स तेवढे मॅच्युअर आणि नक्कीच तेवढे जे आहेत बुद्धिमान आहे, सगळं सगळं त्यांना बरोबर कळतं. शस्त्रसंधीशी संबंधितच तुम्ही जी कारवाई करताय, आम्ही तुमच्या विरुद्ध जे आहे लष्करी कारवाई करणार नाही, याच्याशी संबंधितच काय टर्म्स अँड कंडिशन्स आहेत त्या आपण बघाव्यात. या बाकीच्या जबरदस्त ऍक्शन आपण टेररिझमच्या संबंधित ज्या घेतोय तर त्याला जे आहे कुठेही डायल्यूट करण्याचा प्रयत्न करू नये असं मला स्पष्टपणे वाटतं. आणि जर तसं आपण केलं तर माझ्या मते ते एक पाऊल मागं असण्यासारखं असेल. जे सगळी चर्चा झाली पाहिजे ती शस्त्रसंधीची.
सर, मला एक छोटा प्रश्न जो आहे तो विचारायचा आहे आणि त्याचं कारण असं की खूप सारे प्रेक्षक जे आहेत तो पण प्रश्न हा विचारतायत की ज्या 4-5 लोकांनी, 5 अतिरेक्यांनी भारतामध्ये येऊन पहलगाममध्ये येऊन आपल्या 28 पर्यटकांना, निष्पाप जीवांना गोळ्या घालून ठार मारलं, त्यांचं काय? कारण ते स्विफ्टली इथून पळून गेले, ते पाकिस्तानी असल्याचं समोर आलेलं आहे, त्याच्याबद्दलची छायाचित्र समोर आलेली आहे, ते कुठून आले ते लक्षात आलेलं आहे. एका प्रकारे हा जो काही act of terrorism and act of war होता तो ऑलरेडी काय ठळकपणे समोर आलेला आहे. त्या 4-5 जणांचं काय होणार आणि त्याच्याबद्दल काय भूमिका असली पाहिजे भारताची? कारण की अजून काही तशा डिटेल्स आले नाहीत, पण काय भूमिका असली पाहिजे? कारण की जोपर्यंत त्यांना शिक्षेपर्यंत पोहोचवलं जात नाही, त्यांना योग्य शिक्षेपर्यंत इन्व्हर्टेड कॉमा पोहोचवलं जात नाही, तोपर्यंत लोकांच्या मनामध्ये तो क्षोभ असणं हे म्हणजे स्वाभाविक आहे.
नक्कीच, म्हणजे हा एक प्रकारे जे आहे भारतीयांसाठी सेंटिमेंटल इश्यू झालेला आहे की हे 4-5 जण आले आणि पहलगामचा दहशतवादी हल्ला केला आणि ते पळून गेले आणि इतके दिवस झाले अजून आपण त्यांना पकडू शकलो नाही. खरं आहे, पण याचा अर्थ असा नाही की जे आहे ते 2 दिवसात, 4 दिवसात आणि 6 दिवसातच त्यांचा खात्मा होईल. खरोखरच म्हणजे हे फक्त स्टेटमेंट देण्यासाठी नाही, 100% त्यांचा एन्काउंटर होणार, त्यांचा खात्मा होणार, हे सत्य आहे. पण ते 2 आठवड्यात होणार, 1 महिन्यात होणार, 2 महिन्यात होणार का 6 महिन्यात होणार? कारण बेसिकली प्लॅन्ड पद्धतीनं ते आले, तिथलं जे टेरेन आहे त्या जंगलामध्ये लपून बसले. त्याहून महत्वाचं आमचे जे घरभेदी आहेत तो आमचा खूप मोठा प्रश्न आहे. तिथले जे ओव्हरग्राऊंड वर्कर्स आहेत, तिथल्या स्लीपर सेल ज्या आहेत त्या त्यांना सपोर्ट करत होत्या, म्हणूनच तर एवढा मोठा हल्ला ते त्या ठिकाणी करू शकले. मग हल्ला करण्यासाठी त्यांना जर पोषक वातावरण होतं तर हल्ला झाल्यानंतर सुद्धा काय काय करायचं अशा प्रकारची तयारी ते करून आलेलीच असतील. ट्रेंड अशा प्रकारचे ते पाकिस्तानचे आर्म्ड कमांडोज त्या ठिकाणी आहेत, अशा प्रकारची माहिती आपल्याकडे येते. म्हणून ते लपून बसले असतील, बाकीचा सपोर्ट त्यांना त्या ठिकाणी मिळत असेल, पण आज ना उद्या नक्कीच त्यांचा खात्मा त्या ठिकाणी केला जाईल. पुन्हा हा काही जो आहे 3 तासाचा पिक्चर नाहीये किंवा T20 वाला मॅच त्या ठिकाणी नाहीये. भारत सरकार, भारतीय लष्कर जे आहे जॉईंट कोम्बिंग ऑपरेशन त्यांचे सुरूच आहेत, त्याचबरोबर या बाकीच्याही घरभेद्यांचा समाचार घेणं त्या ठिकाणी सुरू आहे. आणि या लढ्यामधला जो आहे हा पुढचा कॉम्पोनंट त्या ठिकाणी, जसं मी सांगितलं की हा सेंटिमेंटल इश्यू आहे, it is just a matter of time. 2 दिवसातच झालं पाहिजे, 4 दिवसातच झालं पाहिजे, अपेक्षा तर सगळ्यांची त्या ठिकाणी आहे की लवकरात लवकर झालं पाहिजे, पण 100% त्यांचा खात्मा होणार. आणि मागची काही उदाहरणं काढा ना की त्या उदाहरणामध्ये जे आहे लगेच दुसऱ्या दिवशी जे आहे त्या दहशतवाद्यांचा एन्काउंटर झाला नाही, 6 महिने, 8 महिने, 1 वर्ष, 1.5 वर्ष असंही लागलं. आणि जे जुन्या दहशतवादी कारवायांमध्ये लिप्त अशा प्रकारचे दहशतवादी होते ते 1-1, 1.5-1.5, 2-2 वर्षानंतर सुद्धा मारले गेलेले आहेत, पण मारले गेलेले आहेत, त्यांचा खात्मा झालेला आहे, त्यांना न्यूट्रलाइज केलेलं आहे, हे खरं आहे. 1999चा कंदहार अपहरणाशी संबंधित जे वेगवेगळ्या प्रकारची अतिरेकी होती, 26/11शी संबंधित जे अतिरेकी होते ते पळून गेले. 26 वर्ष जे आहे आम्ही फक्त पाहतच राहिलो. आम्ही ज्यावेळेस टेररिस्ट हायडआउट बस्ट केले, ते 9 टेररिस्ट हायडआउट ज्यावेळेस आपण उद्ध्वस्त केले, त्यामध्ये जे आहे या सिनियर कमांडर, या टेररिस्ट ऑर्गनायझेशनच्या सिनियर कमांडरचा खात्मा आपण केलाच ना, ती फळी कापून काढलीच ना. मग ही अशी कणखर ऍक्शन जर 26 वर्षानंतर आपण त्या ठिकाणी घेतली तर माझ्या मते आणखीन काही दिवस, काही आठवडे, माइट बी एखादा महिनाही त्या ठिकाणी लागू शकतो. तेवढी कळ जर जनमानसांनी सोसली आणि माझ्या मते थोड्याशा सेंटिमेंटला कंट्रोल केलं तर हा 4-6 दहशतवाद्यांचा काय प्रश्न आहे, त्यांचाही 100% खात्मा होणार. त्या 4-6 दहशतवाद्यांच्या ऐवजी एकूणच टेररिझमचं इकोसिस्टम बस्ट करण्यासाठी जी जबरदस्त कारवाई सुरू केलेली आहे त्यावर सुद्धा आपल्याला लक्ष देणं आणि त्या अनुषंगानं भारत सरकारच्या आणि लष्कराची पाठ थोपटणं हे सुद्धा आवश्यक आहे.
आताच हा खरं तर निर्णय झालेला आहे. आपल्याकडे आणखीन असे अनेक प्रश्न आहेत ज्याच्याबद्दल आम्हाला तुमचं मार्गदर्शन किंवा विश्लेषण जाणून घ्यायला नक्की आवडेल, मात्र वेळेअभावी आपण आता थांबत आहोत. पण पुन्हा एकदा तुम्ही वेळ द्याल आणि त्यावेळेला आम्ही तुमच्याकडनं यातले आणखीनही प्रश्न अभिजित सर, मला आणि हर्षदला तुम्हाला विचारायचे आहेत, तेही जाणून घेण्याचा तुमच्याकडनं प्रयत्न करू. आणि आता सुद्धा या घडामोडी काही थांबलेल्या नाहीयेत, जसं आपल्या सरकारकडनं सांगण्यात आलेलं आहे. 12 मेला पुन्हा एकदा भारत आणि पाकिस्तानमध्ये हा संवाद होणार आहे, ज्याच्यामध्ये जे मधल्या काळामध्ये आपण सगळे निर्बंध घातलेले होते, निर्णय घेतलेले होते पाकिस्तानच्या विरोधामध्ये, त्याबद्दल सुद्धा चर्चा ही होऊ शकते. इनफॅक्ट गेल्या 3 दिवसांपासून सुद्धा जे ऑपरेशन झालेले होते त्याच्यामध्ये पाकिस्तानला आपण काही प्रमाणात नुकसान जे पोहोचवलेलं आहे त्याबद्दलची माहिती ही सरकारकडनं किंवा संरक्षण खात्याकडनं आणि परराष्ट्र मंत्रालयाकडनं देण्यात आलेलीच होती. मात्र नेमके किती दहशतवादी मारलेले आहेत, कोणते कोणते मारलेले आहेत याबद्दलची सुद्धा माहिती ही आपल्याला अनेकांनाच खरं तर अपेक्षित आहे, हवी आहे की आपण पाकिस्तानला हे कशा पद्धतीने नुकसान पोहोचवलेलं आहे त्याबद्दल.
Thank you, thank you आणि भेटूच आपण. Thank you.
तर याबद्दलचे सुद्धा जसे अपडेट्स येतील तेही आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. तुर्तास या लाईव्ह मध्ये आम्ही इथेच जरी थांबत असलो तरी मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर तुम्हाला व्हिडिओ आणि लाईव्ह सेशनमध्ये दिवसभरातले सुद्धा महत्वाचे अपडेट्स, त्याचे विश्लेषणात्मक रिपोर्ट्स हे पाहता येणार आहेत. आणि लाईव्ह आणि व्हिडिओ सेक्शनसाठी तुम्ही मुंबई तकचे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्रामवर सुद्धा तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता. या चर्चेत सहभागी झालात त्याबद्दल अभिजित सर तुमचेही धन्यवाद आणि सगळ्या प्रेक्षकांचे सुद्धा मनापासून आभार. तुर्तास इथेच थांबतोय, बघत रहा मुंबई तक.